पावसाळ्याच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ व्यवस्थित आंबवलं जात नाही. तुम्ही इथे हे पीठ बघू शकता, मस्त फसफसून वर आलेलं आहे. कारण आज आपण एक वेगळी अशी ट्रिक वापरणार आहोत की अगदी मायनस डिग्री टेम्परेचर असेल किंवा बर्फ जरी पडत असेल ना तरी इडलीचं पीठ असंच परफेक्ट आंबवलं जाणार किंवा फर्मेंट केलं जाणार. मेथीदाणे, शिळा भात, पोहे वगैरे काही न टाकता फक्त डाळ आणि तांदळापासून आजची आपण ही इडली तयार करणार आहोत. आणि खरंच इडली एवढी भारी होते ना की सकाळची इडली संध्याकाळी खाल्ली ना तरी ती अजिबात काठाने कडक वगैरे होत नाही. इडलीचं पीठ आंबवण्याची एक नवीन पद्धत सांगितलेली आहे आणि त्या पिठापासून छान मऊ लुसलुशीत इडल्या कशा बनवायच्या यासाठी काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत किंवा ट्रिक सांगितलेल्या आहेत की ज्या फॉलो केल्या की इडली अगदी परफेक्टच तयार होणार. चला तर मग माझ्या पद्धतीने परफेक्ट इडली बॅटर आणि त्यापासून परफेक्ट इडली कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी तीन ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, फक्त तांदूळ घेताना शक्यतो जुना तांदूळ वापरायचा. आणि माझ्या घरी तर इडली फक्त रेशनच्या तांदळाचीच बनते. इथे मी ग्लासचं प्रमाण सांगितलेलं आहे, तुम्ही तीन वाटीसुद्धा तांदूळ घेऊ शकता किंवा तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये इडलीचं बॅटर बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि स्वच्छ हे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ असल्यामुळे मी याला चांगले चार ते पाच वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून तांदूळ आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. नंतर ज्या ग्लासने आपण तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच ग्लासने आपल्याला उडदाची डाळसुद्धा मोजून घ्यायची आहे. तर इथे मी एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे तीन ग्लास किंवा तीन वाटी तांदूळ घ्यायचे आणि एक ग्लास किंवा एक वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर आता ही उडदाची डाळसुद्धा आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही डाळ भिजण्यासाठी सुद्धा आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे, फक्त इथे पाणी थोडं जास्त प्रमाणात वापरायचं. डाळ पूर्ण भिजल्यानंतर सुद्धा डाळीमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी शिल्लक राहायला हवं, एवढं पाणी यामध्ये टाकायचं. आता डाळ आणि तांदूळला कमीत कमी चार तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. आज आपण इडली बरोबर खाण्यासाठी south Indian style green chutney म्हणजेच हिरवी चटणी करणार आहोत. South Indian style green chutney बनवण्यासाठी कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या टाकायच्या, दोन तुकडे मी अद्रकचे टाकलेले आहेत. नंतर तीन ते चार यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. नंतर एक छोटी वाटी किंवा पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे शेंगदाणे टाकायचे. एक छोटी वाटी भरून यामध्ये मी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकलेलं आहे. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि अर्धा छोटा चमचा जिरं टाकायचं आणि हे सर्व साहित्य सर्वात कमी आचेवरती जवळपास दोन ते तीन मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत शेंगदाण्याचा रंग थोडासा बदलत नाही किंवा हिरव्या मिरचीवरती थोडेसे पांढरे डाग येत नाहीत. तर इथे मी दोन ते तीन मिनिट सर्व साहित्य छान परतून घेतलेलं आहे.
आणि याला पूर्ण थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे, तर इथे मी अर्धी वाटी टाकलेलं आहे. नंतर भरपूर यामध्ये कोथिंबीर टाकायची, कारण ग्रीन चटणी आहे तर हिरवा रंग यायला हवा. नंतर मी पाव चमचा यामध्ये पुदिना पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश पुदिना असेल ना तो सुद्धा तुम्ही थोडासा यामध्ये टाकू शकता. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं. इथं मी पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. आता झाकण लावून मिक्सरला ही चटणी आपण सुरुवातीला मिक्सर चालू बंद करून वाटून घेऊ. चटणी थोडीशी बारीक वाटल्यानंतर आपल्याला यामध्ये परत पाणी टाकायचं आहे. तर इथे पाणी तुम्ही तुम्हाला चटणी किती पातळ किंवा घट्ट हवी ना त्यानुसार पाणी टाकून घेऊ शकता. तर इथे आपली चटणी वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीक अशी वाटल्या गेलेली आहे. आता एखाद्या भांड्यामध्ये किंवा टोपामध्ये याला काढून घ्यायचं आणि ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी ना त्यानुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. इडलीबरोबर खायची आहे तर त्यामुळे थोडीशी पातळच छान लागते. तर यामध्ये मी तेच मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. चटणी आणखी टेस्टी बनवण्यासाठी आपण एक तडका बनवून घेऊ. तर त्यासाठी मी तडका पॅनमध्ये किंवा तडका कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुटू द्यायची. नंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. इथे मी अगदी पाव चमचा भरून उडदाची डाळ टाकलेली आहे. नंतर सुक्या लाल मिरच्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. थोडंसं हिंग आणि थोडंसं यामध्ये जिरं टाकायचं आणि लगेचच हा तडका बनवून घेतलेल्या हिरव्या चटणीमध्ये टाकायचा आणि अगदी हलक्या हाताने चटणीमध्ये हा तडका एकत्र करून घ्यायचा. तर इथे अगदी south Indian style green चटणी म्हणजे हिरवी चटणी तयार झालेली आहे. सोबतच साऊथ इंडियामध्ये ना कारा चटणी म्हणजेच रेड चटणी बनवली जाते, लाल चटणी, तर तीसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. तर इडलीसोबत ही चटणी प्रचंड भारी लागते, माझी फेवरेट आहे. तर काळा चटणी बनवण्यासाठी ना मोठ्या आकाराचे दोन कांदे चिरून घ्यायचे, मोठे मोठेच तुकडे करायचे. नंतर मोठ्या आकाराचे एक टोमॅटोसुद्धा चिरून घ्यायचं. कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं. इथे तेल थोडंसं कमी टाकलं ना तरीसुद्धा चालेल. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्या, दोन अद्रकचे तुकडे टाकायचे, पोहे खाण्याचा एक चमचा हरभरा डाळ आणि पोहे खाण्याचा एक चमचा उडदाची डाळ टाकायची. नंतर मी इथे तिखट तीन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि पाव छोटा चमचा यामध्ये जिरं टाकायचं. अगदी पाच दहा सेकंद तेलावरती याला परतून घ्यायचं. नंतर थोडंसं हिंग टाकायचं. हिंग छान फुलल्यानंतर जो आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला होता तर दोन्ही एकत्र टाकायचं आणि यालासुद्धा अगदी अर्धा मिनिट म्हणजे तीस चाळीस सेकंद परतून घ्यायचं. परतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. संपूर्ण चटणीसाठी जे लागणारं मीठ आहे ना ते एकाच वेळेस टाकायचं. नंतर इथे मी पोहे खाण्याचे दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. कारा चटणी ही लाल रंगाची असते, त्यामुळे मिरची पावडर टाकल्यामुळे ना चटणीला रंग खूप छान येतो. पण तुम्हाला नसेल टाकायची ना तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, फक्त चटणीचा रंग मग थोडासा बदलेल. तर याला परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून फक्त चार ते पाच मिनिट आपल्याला हे सर्व साहित्य छान शिजवून घ्यायचं आहे किंवा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे मी चार ते पाच मिनिटाला छान सर्वात कमी आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. याला पूर्ण थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर तीच कढई विसळून मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला पाणी थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे चटणी छान एकसारखी बारीक वाटल्या जाणार. आता ही चटणी मी वाटून घेते. इथे माझी चटणी बनवून झालेली आहे आणि चटणी वाटत असताना यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं होतं. परत एकदा की ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. कांदा टोमॅटो शिजलेला असल्यामुळे ना ही चटणी छान अशी स्मूथ होते, क्रीमी होते आणि खूपच भारी लागते. तर चटणी आणखी जास्त चविष्ट बनण्यासाठी जसं आपण सुरुवातीला तडका बनवला होता हिरव्या चटणीसाठी, सेम तसा तडका या चटणीसाठी बनवायचा. दोन पळी तेल टाकायचं. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी, कढीपत्ता, नंतर सुक्या लाल मिरच्या, हिंग, उडदाची डाळ आणि जिरे टाकून तडका बनवून घ्यायचा आणि गरमागरम तडका चटणीवरती टाकायचा. तर हा तडकासुद्धा अगदी हलक्या हाताने चटणीमध्ये एकत्र करून घ्यायचा. तर इथे आपली साऊथ इंडियन स्टाईल कारा चटणी म्हणजे रेड चटणी, लाल चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही चटणी खूपच जास्त भारी लागते, त्यामुळे नक्की बनवून बघा. सांबार वगैरे बनवल्यापेक्षा ना एखाद्या वेळेस अशा चटण्यासुद्धा बनवून बघायच्या, इडलीबरोबर खूप छान लागतात. दुसऱ्या बाजूने आपले डाळ आणि तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत. तर जे डाळ आहे त्या डाळीमधलं सर्व पाणी आपण एका लोट्यामध्ये किंवा ग्लासमध्ये काढून घ्यायचं. नंतर जी भिजलेली डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. नंतर डाळ भिजवून उरलेलं जे पाणी आहे ना त्याच पाण्याने आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. त्यामुळे सुरुवातीला मी सांगितलं होतं की डाळ भिजत असताना पाणी थोडंसं जास्त वापरायचं, कारण डाळ आणि तांदूळ भिजवण्यासाठी ना हे पाणी पुरलं पाहिजे. थोडंफार कमी पडलं तर आपण साधं रेग्युलर पाणी वापरू शकतो. तर इथे मस्त बारीक अशी डाळ आपली वाटून झालेली आहे. एकदम बारीक ही डाळ वाटल्या जाते. आता इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे. या डब्यामध्ये सर्व डाळ वाटून टाकलेली आहे. तुम्ही पातेलं, कुकर वगैरे काहीही घेऊ शकता. तर इथे मस्त बारीक अशी सर्व डाळ वाटून झालेली आहे. तांदूळसुद्धा मस्त भिजलेले आहेत. तर तांदूळमधलं हे सर्व पाणी ना आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर तुम्ही झाडाला वगैरे टाकू शकता, पण हे पाणी आपल्याला वाटण्यासाठी नको आहे. तर इथे मी सर्व पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये मी तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. आणि हे तांदूळ वाटण्यासाठी डाळीचंच पाणी घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून तांदूळसुद्धा आपल्याला छान वाटून घ्यायचे आहेत. फक्त तांदूळ वाटताना ना खूप जास्त बारीक न वाटता त्यामध्ये अगदी बारीक तांदळाचा रवा राहायला हवा. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आणि हे वाटलेले तांदूळ ना त्याच वाटलेल्या डाळीमध्ये किंवा त्या स्टीलच्या डब्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व तांदूळ मी वाटून घेतलेले आहेत. नंतर शेवटी मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून यामध्ये पाणीसुद्धा टाकलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर जेवढं आपण बॅटर किंवा मिश्रण बनवलेलं आहे ना त्या संपूर्णसाठी जेव्हा आपण इडली बनवताना मीठ टाकतो ते सर्व मीठ एकाच वेळेस आताच टाकून घ्यायचं आहे. इडली बनवताना यामध्ये परत मीठ टाकायचंच नाही आहे. आता डाळ, तांदूळ आणि मीठ छान एकत्र करून घ्यायचं. तर इथे हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत आहे, तर यामध्ये मी परत अगदी पाव ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. एकत्र करताना हाताने किंवा चमच्याने या पद्धतीने बॅटर वरती घेऊन टाकायचं, म्हणजे यावरती असे बबल्स किंवा असे बुडबुडे येतात, यामुळे ना इडलीचं पीठ लवकर आंबवण्यास मदत होते. इथे मी चमच्याने एकत्र करून घेतलेलं आहे, पण तुम्ही जर हाताने केलं ना तर इडलीचं पीठ आणखी लवकर आंबवण्यास मदत होते. इडलीचं पीठ अगदी उन्हाळ्यामध्ये आंबवले जाते ना तसं आंबवण्यासाठी किंवा चांगल्या पद्धतीने फसफसून वर येण्यासाठी एक टोप घेतलेला आहे किंवा पातेलं वगैरे काही घेऊ शकता. यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी टाकायचं. हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. याला उकळी काढलीत ना तरीसुद्धा चालेल. आणि हे गरम पाण्याचं भांडं ब्लँकेटवरती ठेवायचं. यावरती एखादी अशी जाळी किंवा चाळणी ठेवायची आणि या चाळणीवरती जो इडलीचं बॅटर किंवा मिश्रण असलेला डबा ठेवायचा आणि ब्लँकेटने याला छान गुंडाळून घ्यायचं. फक्त हे सांडणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथे मी दोन ब्लँकेटने याला छान गुंडाळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर यावरती थोडंसं ओझंसुद्धा ठेवू शकता, म्हणजे हे बॅटर सांडणार नाही. गरम पाणी किंवा त्या वाफेमुळे ना ब्लँकेटमध्ये गरमी जमा होते आणि त्या गरमीमुळे आपलं इडलीचं पीठ छान आंबवले जाते. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता इडलीचं पीठ मस्त आंबवलं गेलेलं आहे, छान फसफसलेलं आहे आणि जाळीसुद्धा अप्रतिम आलेली आहे. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये या पद्धतीने पीठ नक्की आंबवून बघा आणि हे पीठ खरंच असंच परफेक्ट आंबवलं जातं. चला आता इडल्या बनवूयात. तर इडल्या बनवण्यासाठी ना हे पीठ खूप जास्त एकत्र करून घ्यायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही, तर फक्त तीस चाळीस सेकंद चमच्यानी खाली वर करून घ्यायचं. याची जी जाळी आहे ना ती अशीच राहायला हवी. ही जर जाळी बसली ना तर इडल्याला हवी तशी जाळी येणार नाही किंवा स्पॉन्जी त्या इडल्या तयार होणार नाही. तर इथे मी इडली प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये बॅटर टाकायचं किंवा इडलीचं हे मिश्रण टाकायचं. इन्स्टावरती मला बऱ्याचशा अशा कमेंट आलेल्या आहेत की हेच प्रमाण किंवा याच पद्धतीने पीठ छान आंबवल्यानंतर सुद्धा आमच्या इडल्या कडक होतात. त्यासाठी ना इडलीचं पीठ आंबवण्याच्या आधीच त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मसाला डोसासाठी जसं बॅटर बनवलं जातं ना अगदी तसंच बॅटर इडली बनवण्यासाठी सुद्धा वापरायचं, म्हणजे थोडंसं याला सैलसर ठेवायचं आणि हे सर्व आधीच करायचं. इडलीचं पीठ आंबवल्यानंतर त्याच्यावरची जी जाळी असते ती तशीच राहायला हवी. पीठ आंबवल्यानंतर त्याला खूप जास्त चमच्यानी ढवळायचं नाही, तर ते जसं फसफसलेलं पीठ असतं ना त्याच पिठाच्या इडल्या बनवून घ्यायच्या. त्यामुळे बॅटरमध्ये मीठ आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आदल्या दिवशीच परफेक्ट करून ठेवायची, म्हणजे वेळेवर त्याला ढवळायचं काम पडणार नाही. इडली भांड्यामधल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये इडली प्लेट ठेवायच्या आणि दहा ते बारा मिनिट इडल्या मोठ्या आचेवरती वाफवून घ्यायच्या. तर इथे मस्त दहा ते बारा मिनिट इडल्या वाफवून झालेल्या आहेत. थोड्याशा थंड झाल्यानंतर अगदी हाताने सुद्धा डिमोल्ड होतात, चमच्याची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आणि कापसासारख्या हलक्या फुलक्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आणि या पद्धतीने मी सांगेल की घरी नक्की बनवून बघा, कारण सकाळची इडली संध्याकाळी सुद्धा अजिबात कडक होत नाही, तर अशीच मऊ लुसलुशीत तयार होते. इडलीची ही रेसिपी न फसणारी आहे, त्यामुळे घरी मी म्हणते म्हणून एकदा तरी करून बघा. आणि एक या पद्धतीने जे इडली पीठ आपण आंबवलेलं असते ना ते संपूर्ण तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा त्याची जाळी तशीच राहते म्हणजे हे पीठ असंच फसफसलेलं राहतं, अजिबात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खाली बसत नाही. मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.